आजऱ्याच्या शिलेदाराला सेवानिवृत्ती भेटली खरी, पण यथोचित सन्मान सन्मान नाही. शंकेश्वर ते बांदा महामार्गाचं काम सुरू होऊन पहिल्या टप्प्यातलं काम संपत आलंय. शंकेश्वरपासून गडहिंग्लज, आजरा, गवसे, आंबोली या महामार्गाचं काम अंतिम टप्प्यात आहे. पण शहरातून जाणाऱ्या महामार्गाच्या दुतर्फा बांधलेल्या गटारीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचं असल्याचं जाणवत आहे. कारण ठिकठिकाणी या गटारीची पडझड झालेली असून दिसून येत आहे. पण आजरा शहराचे प्रवेशद्वार म्हणून ओळखला जाणारा व्हिक्टोरिया पूल मात्र गेली एकशे पन्नास वर्ष झाली अजूनही उभा आहे आणि बांधकामाचं उत्तम उदाहरण देत आहे. पण या पुलाला आता पर्यायी पूल म्हणून महामार्गाच्या माध्यमातून नवीन पूल बांधण्यात आला आहे. त्यामुळे व्हिक्टोरिया पुलाला सेवानिवृत्ती भेटली खरी, पण या पुलाच्या संवर्धनासाठी हायवे अधिकाऱ्यांनी मात्र कानाडोळा केला आहे. आजरेकरांची प्रतिष्ठा असलेला हा ब्रिज जर असाच पडून राहिला तर हा नष्ट होण्यास वेळ लागणार नाही. तरी एस बी एन मराठीच्या माध्यमातून पुन्हा एकदा सर्व हायवे कॉन्ट्रॅक्टर आणि सगळे संबंधित अधिकारी यांना नम्रतेची विनंती, आपण लवकरात लवकर पुढाकार घेऊन या ब्रिजचं संगोपन करावं आणि हे एक पर्यटन स्थळ म्हणून पुढे आणावं आणि या पुलाचा यथोचित मानसन्मान राखावा.
नमस्कार, मी आकाश शिंदे एस बी एन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज पुन्हा आजरेकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे आजरा व्हिक्टोरिया ब्रिज. या आपल्या जो संकेश्वर बांदा हायवे आहे याचं काम आहे ते अंतिम टप्प्यात असून हा हायवे आता पूर्ण होत आला आहे. पण हायवे अथॉरिटीकडं आजरेकरांनी जी मागणी केली होती त्याकडं मात्र हायवे अथॉरिटीनं किंवा बांधकाम विभागानं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आहे आणि हा जो काय आपला व्हिक्टोरिया ब्रिज आहे हा आता मोडकळीच्या अवस्थेत आहे. याचं जे काय संवर्धन वगैरे आपण करून देतो असं आश्वासन जे काही दिलं होतं त्याच्याकडे काय त्याच्या पूर्ततेकडं वाटचाल दिसत नाही आहे. तरी आम्ही एस बी एन न्यूजच्या माध्यमातून की पुन्हा एकदा त्यांना आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर या व्हिक्टोरिया ब्रिजचं जतन करावं, याची जी काही डागडुजी आहे ती करावी. या ज्या हायवेने जे काय कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, जे काय गावामध्ये गटरी वगैरे बांधलेले आहेत, या गटरीचं जे काय काम आहे हे अजून काम पूर्ण होण्याआधीच या गटरी मोडकळीस आलेल्या आहेत. त्याच्यावरती थोडीफार अवजड वाहनं गेल्यानंतर या गटरीचं जे काय काम आहे ते मोडत आहे किंवा ते विस्कळीत होत आहे, गटरीचं काम ते फुटत आहे, त्याच्यात गाड्या वगैरे अडकण्याची शक्यता आहे. पण हा जो दीडशे वर्षापासून जो ब्रिज अजूनही आहेच्या आहे तसा तसा जो काय उभा आहे याचं काम हे अजूनसुद्धा आहे ज्या तसं आहे. पण जर त्याच्याकडे जर दुर्लक्ष केलं तर हा ब्रिजसुद्धा नष्ट होऊ शकतो. तरी या ब्रिजची डागडुजी करून एक पर्यटन स्थळ म्हणून या ब्रिजला ओळखलं जावं अशा पद्धतीचं काम प्रशासनाने इथं करावं आणि या ब्रिजचं संवर्धन करावं अशी मी विनंती करतो आणि थांबतो.
Bureau report, S B N Marathi, Ajara.